आज आपण बनवूया तिखट रवा. कढई गरम झालेली आहे, मी तेल टाकते, थोडंच तेल टाकते. त्याच्यामध्ये आपण रवा आधी भाजून घेऊया. रवा थोडा लालसर भाजून घेऊ. बघा, अशा प्रकारे मी रवा थोडा लालसर भाजून घेतला. आता आपण भाजलेला रवा काढून घेऊ. कढई गरम झालेली आहे, आपण तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात आपण शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे लाल झालेले आहेत, आता काढून घेऊ. त्याच्यात आपण थोडं मीठ टाकून घेऊया शेंगदाण्यामध्ये. आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण त्याच्यात कांदा टाकून घेऊ, हिरवी मिरची टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. एक चम्मच हळद टाकून घेऊ. हळद छान टाकून फिरवून घेतली. आता टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो छान नरम झालेला आहे. आता आपण त्याच्यात रवा टाकून घेऊया. रवा छान मी मिक्स करून घेतलेला आहे आणि गॅसवर मी गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण फिरवून घेऊ.
बघा, मी थोडं थोडं पाणी टाकून रवा छान फिरवून घेतलेला आहे. आता आपण 2 मिनटं झाकण ठेवून वाफेवर होऊ देऊ. बघा, 2 मिनटं झालेले आहेत. आपला रवा खाण्याकरता तयार झाला. त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया. बघा, आता आपला खाण्याकरता रवा तयार झालेला आहे. तळलेले शेंगदाणे मी याच्यावर टाकून घेते.